नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि रात्री नऊ वाजता सारिका लाईफस्टाईलला शनिवार रविवार सोडून रोज येतात. नऊ वाजता नाही, सॉरी, साडेआठ वाजताच मी येत आहे. साडेआठ ते साडेनऊ आपला लाईव्ह चालणार आहे. रोज तुम्हाला कुठंही मिळणार नाही तेवढ्या धमाका ऑफर तुम्हाला पन्नास टक्के दर कमीमध्ये मिळणार आहेत. फक्त एकच असतं, पेमेंट ऑनलाईन लगेच करायचं आणि लगेच रोज एक गिफ्ट असतं, तर तेही करायचं, तेही घ्यायचं, तर मिळेल तुम्हाला. जे पहिलं पेमेंट करतं त्याला बक्षीस एक माझ्याकडनं मिळतच असतं. जसे लोक तुम्ही बघायला सुरुवात वाढाल तसे तुमची बक्षिसं सुद्धा वाढतील. तुम्हाला वाटणार पण नाही अशा दरामध्ये मी कंपनीचे प्रोडक्ट्स तुमच्यासाठी चालू करणार आहे की तुम्हाला कुठंच मिळणार. शंभर ब्युटी दुकानं तुम्ही जर पालथी घातली तर तो रेट मिळणार नाही, तो रेट तुम्हाला ताईकडे मिळेल. एवढ्या होलसेलच्या भावामध्ये मी तुम्हाला एक एक आयटम सुद्धा देऊ शकते. त्यामुळं रात्री साडेआठ वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला कुणी विसरायचं नाही. सॉरी, दोन तीन व्हिडिओ एकदम केले की थोडासा त्रास होतो. चला, आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे, मनोकामना पूर्ती सुपारी. आता कुणी कमेंट करायला जाऊ नका, ताई आम्हाला हे परवडणार नाही ते परवडणार नाही. दोन्ही गोष्टी ऐकायच्या आहेत. मनोकामना सुपारीचं पण काम ऐकायचंय आणि घरच्या घरी मनोकामना पूर्ती सुपारी कशी तयार करायची हे पण ऐकायचं आहे. आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीयेत, आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण होत नाहीत, आपल्या मुलांची लग्न होत नाहीयेत, मुलांना मुलं होत नाहीयेत, घरातले वाद संपत नाहीयेत, व्यवहारामध्ये तोटे होत आहेत, घर होत नाहीये, अजून काय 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 कर्जबाजारी होत आहात, काय सांगू, तुमच्या कंप्लेंट एवढ्या असतात. या सगळ्यावर इच्छापूर्ती, एक इच्छापूर्तीसाठी इच्छापूर्ती सुपारी वापरली तर आपल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. एका इच्छेसाठी एकच सुपारी वापरावी लागते. तर ही असती इच्छापूर्ती सुपारी. ह्याच्या किंमत सांगू किंमत सांगू का? तर या सुपारीला पूर्णपणे सिद्ध केलं जातं. ह्याला कलाव्यानं, ही मोठी सुपारी आहे, कलाव्यानं ह्याला एक लाख मंत्र जपानं सिद्ध केलेलं आहे आणि तुम्हाला पण वर सिद्ध करायचं आहे. ही सुपारी ह्याच्याबरोबर मिळतं हे अत्तर. काय करायचं आहे, आपल्या इच्छापूर्ती पूर्ण होण्यासाठी माझ्याकडून ह्याला पुन्हा मंत्र तर झालेलेच आहेत, पण माझ्याकडून पुन्हा ह्याला तुम्हाला रेकी मिळणार आहे. काय करायचं आहे, ही सुपारी तुम्ही तुमच्या सगळ्या घरातल्यांच्या नावावर, पण एकच इच्छा धरायची आहे, हेच या सुपारीचं महत्त्वाचं काम आहे. एखाद्या भांड्यामध्ये जर तुम्हाला जे शक्य आहे, चांदीचं असेल नाहीतर तांब्याचं असेल, पितळेचं असेल, स्टीलचं भांडं नकोय, तिथं शनी येतो, त्यामुळे आपल्याला पितळेचं भांडं असावं, तांब्याचं असावं, चांदीचं असावं, सोन्याचं असावं, कशाचंही असावं, ते भांडं आपल्याला घ्यायचंय किंवा वाटी घ्यायचंय, डिश घ्यायचंय, काही घ्यायचंय. अखंड बासमती चावल, अखंड बासमती चावल ज्याला तुकडा होत नाही असे सगळे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यावर त्याच्यामध्ये एक लवंग ठेवायची आहे आणि एक दोन जोडा म्हणजे दोन जोडा लवंग, दोन जोडा वेलची दोन्ही बाजूला ठेवायचा आहे. आणि ही सुपारी जर थोडीशी ही बाजूवरती आहे आणि ही अशी चपटी बाजू आहे तर ही सुपारी याच पद्धतीने अशी ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर त्याच्यावर यातलं हे सिद्ध अत्तर फक्त ह्याच्यावर शिंपडायचं आहे. बरोबर नऊ दिवस ही तुमची इच्छापूर्ती नऊ दिवस त्याच्यामध्ये देवघरामध्ये राहिली पाहिजे, तोवर तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि इच्छा तुमची पूर्ण नाही झाली तर आहे असं सगळं तांदळाच्या भांड्यासकट सगळं उचलून लॉकरमध्ये ठेवायचं आहे आणि रोज त्याला उदबत्ती फिरवायची आहे. नऊ दिवसाच्या पुढं याला देवघरामध्ये ठेवायचं नाही तर लॉकरमध्ये ठेवायचं आहे आणि रोजच्या रोज ह्याला गुलाबचंदनची अगरबत्ती दाखवून तुमच्या ज्या इच्छा आहेत, जी इच्छा आहे, एक इच्छा आहे ती बोलायची आहे. इच्छा पूर्ण झाल्यावर ही सुपारी अत्तर जर तुमचं शिल्लक राहिलं नऊ दिवस जाऊन सुद्धा तर तुम्ही थोडंसं एक थेंब अत्तर पण ह्याला रोजच्या रोज नंतर सुद्धा लॉकरमध्ये ठेवल्यावर त्याला लावू शकता, तर ते लावत जा. नाही संपलं तर संपून जाऊ दे, गुलाबाचा स्प्रे मारला तुम्ही तरीही चालेल, चंदनाचा स्प्रे मारला तरीही चालेल आणि अगरबत्ती ओवाळा. ज्या दिवशी तुमची इच्छापूर्ती पूर्ण होईल त्या दिवशी हे या सुपारीला बॉक्स असेल बॉक्स, तांदूळ असतील तांदूळ, जे काही तुमच्याकडं आहे त्या सगळ्याला वाहत्या पाण्यामध्ये व्यवस्थित गोडाचा बत्ताशाचा नैवेद्य दाखवायचा आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. एका इच्छेसाठी एकच सुपारी वापरायची आहे. सुपारीची किंमत आहे सहाशे पन्नास रुपये. जर हवी असेल तर बुक करू शकता. आता ऐका उपाय, जर तुम्हाला सुपारीचा उपाय करायचा असेल तर तर आता तुम्ही घरामध्ये जर तुम्हाला ही सुपारी घ्यायची नाहीये, घरामध्ये तुम्हाला सुपारी घ्यायची आहे तर घरामधली एक सुपारी घ्या, त्याला गंगाजलानं स्वच्छ करा. सुपारीला कुठंही होल नसावं, काही नसावं, स्वच्छ सुपारी असावी. तिला ताम्हणामध्ये घेऊन गंगाजल, पंचामृत या सगळ्यांना स्नान घाला, परत गरम पाण्यानं स्नान घाला आणि तांदळाच्या वाटीमध्ये ती सुपारी बसवा. ती सुपारी बसवल्यावर त्याच्यावर तुमच्या श्रीमचा, म्हणजे श्रीम हा सगळ्यात बीजमंत्र आहे, त्यामुळे श्रीमचा एक लाख वेळा जप त्याच्यावर करा. माळ घेऊन बसा, बरोबर एका बैठकीत एक लाख वेळा जप हा झालाच पाहिजे, तरच ती सुपारी तुम्हाला काम करणार. एक लाख वेळा श्रीम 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 हा जप तुमचा पूर्ण झाल्यावर जो कलावा आपल्याला मिळतो त्याच्यानंतर पुन्हा आपल्या इच्छा, एकच इच्छा घ्यायची, ती इच्छा बोलत बोलत की जणू माझ्या नवरे माझ्या पतीला नोकरी लागावी, माझ्या मुलाला नोकरी लागावी, यासाठी हे मी करत आहे, असं करत करत त्याला तो कलावा बांधावा. कलावा कितीही बांधू शकता, सुपारी झाकून जाऊस्तोवर कलावा बांधा, परत कलावा तोडून टाका. कलाव्याला शक्यतो गाठ येऊ देऊ नका, त्या पिरगळून त्याच्या आत आतमध्ये घाला. आणि बाकी सगळी प्रोसिजर तुम्ही हिनाचं अत्तर लावू शकता, गुलाबाचं लावू शकता, चंदनाचं लावू शकता, तुमच्या आवडीचं कोणतंही अत्तर आणून तुम्ही त्याला लावू शकता. या प्रकारे सुद्धा तुम्ही नऊ दिवस घरामध्ये ठेवून परत पुढची सगळी प्रोसिजर त्याच प्रकारे करू शकता. नियम महत्वाचा आहे, श्रीमचा जप हा एक लाख वेळा झालाच पाहिजे, त्याच वेळी ती सुपारी तुमची सिद्ध होईल, त्याशिवाय ती सुपारी सिद्ध होणार नाही आणि मग तुमचं काम होणार नाही. तर ही इच्छापूर्ती सुपारी आहे सहाशे पन्नास रुपयाला, दोन्हीपैकी तुम्ही काहीही करू शकता. कसा वाटला व्हिडिओ हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा आणि रात्री साडेआठ वाजता सारिका लाईफस्टाईलला शनिवार आणि रविवार सोडून लाईव्ह यायला विसरू नका. मोठे मोठे धमाके तिथं ऑफरमध्ये तुम्हाला मिळत असतात, मोठी मोठी बक्षिसं तुम्हाला मिळत असतात. काय नाही असं नाही, नखशिखांत तुम्हाला संपूर्णपणे ब्युटी पण करायचं आणि श्रीमंत पण करायचं आणि हस हसवायचं पण आणि सगळंच काही जीवनामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, पैसा आणि खुशी जे काही आपल्याला हवं आहे ते फक्त आपल्याला इथंच मिळू शकतं. आपल्याच मनामध्ये असतं सगळं की आपल्याला सुंदर दिसायचं आहे का, आपल्याला शांत राहायचं आहे का, आपल्याला चिडचिड करायची आहे का, का काय करायचं, हे सगळं आपल्या मनामध्ये असतं. तर हेच सगळं शिकण्यासाठी, हेच सगळं बघण्यासाठी जरूर सारिका लाईफस्टाईलला पण सबस्क्राईब करा, छोटीशा आशाला सबस्क्राईब करा, एस एस ज्योतिष कट्ट्याला सबस्क्राईब करा आणि रोज रात्री साडेआठ वाजता लाईव्ह यायला विसरू नका. छान छान गप्पा तासभर चालू असतात, काही घ्या असं काही नाही, गप्पा मारायला सगळ्यांनी या. ताई फोनवर बोलत नाही, तिथं तुमच्याशी थोडंसं बोलत असते, तर जरूर जरूर या. चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीवर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.